नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला नवीन एक रेसिपी शेअर करणार आहे. ते म्हणजे पिकलेल्या आंब्याचं आणि कैरीचं असं ज्यूस म्हणजेच Frooti. तर आपण सुरू करूया रेसिपीसाठी. मी सालं काढतच होती, पण म्हटलं नको, मंडळींना दाखवूया सालं काढताना पण, म्हणून मी काढता काढत ठेवून दिलं. चला तर मग आंबे सोलून घेऊया आपण. आंब्याची पूर्ण साल काढून घेऊया. थोडेसे घरचे आंबे आहेत, घरचे आंबे असल्यामुळे थोडेसे नरमच आहेत. गरमीमध्ये थंड पाणी किंवा थंड किती पिलं ना तरी कमीच, खूप गरमी वाढलेली आहे. त्याच्यामुळे असं काहीतरी प्यावं असं वाटते, जेणेकरून शांतता मिळेल गरमीपासून. त्याच्यासाठी म्हटलं आम्ही घरात बनवून पिणार खाणार, तर म्हटलं तुम्हाला पण शेअर करूया, म्हणजे तुम्ही पण बनवून खाऊ शकतील किंवा पिऊ शकतील. इथे मी 2 आंबे सालं काढून घेतलेले आहेत आणि कैरी पण. तर आता आपण हे आंबे कापून घेऊया. छान असं कापून घेऊया. मी हे सर्व एकत्रच हे करणार आहे, वाटणार आहे, हे मिक्सरला लावणार आहे. असं सर्व मी कापून घेतलेलं आहे बारीक बारीक. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिक्सरमध्ये सर्व एकदा एकदम वाटता येईल.
याच्यामध्ये 2 वाट्या मी हा साखर टाकून घेणार आहे, म्हणजेच पाव किलो साखर, 250 ग्रॅम एवढी साखर टाकून घेणार आहे. थोडीशी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. आंबा किती गोड आहे त्याच्यावर डिपेंड असते. मग माझ्याकडे जे 2 आंबे मी टाकले आहेत पिकलेले ते गोड होते, त्या कारणाने मी साखर कमी घेतलेली आहे. तुम्हाला गोड किती पाहिजे त्यानुसार घ्या. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. तर इथे मी आता आंबा बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान असं. आता आपण काय करणार आहेत माहिती, आता हा पल्प आहे तो गरम करून घेणार आहे. गॅसवर एकदम पातळ होईपर्यंत गरम करून घेणार आहेत. ह्याच्यामध्ये पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी घेतलेलं आहे, ते पण पाणी मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. एकदम असा ट्रान्सलुसंट पातळ दिसतोय बघा, नायलॉनसारखा. बऱ्यापैकी शिजलेला आहे, एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आपण गॅस बंद करूया. तर आपण हा पल्प गाळून घेऊया. मी थोडासाच हा गाळून घेणार आहे, बाकीचा असाच मी कशामध्ये तरी भरून ठेवणार आहे, डब्यामध्ये वगैरे. सर्व गाळला तर एकदाच एकदम संपेल, त्याच्यामुळे मी थोडा थोडाच असं करून मी देणार आहे. बर्फाचे तुकडे टाकून घेत आहे.
मस्त थंडगार Frooti आपली तयार आहे. छान Frooti तयार आहे आपली, या प्यायला. आणि आवडली असेल माझी recipe तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.